मुबारक तंवर यांनी केला पैनगंगा प्रकल्पाच्या दलाल व एजंटावर जोरदार प्रहार. निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने गेल्या 26 वर्षापासून या प्रकल्पाला जोरदार व तितकाच कडवा विरोध धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी बुडीत क्षेत्रातील पहिल्या टप्प्यातील 18 गावात पाटबंधारे विभागाने आपले अनेक दलाल व एजंट पाठवून तेथील लोकांना भ्रमित करून किंवा काही लोकांना आमिषाला बळी पाडून ग्रामसभेचे ठराव काही अटीवर का होईना मिळविण्यात यश मिळविल्याने याविरुद्ध धरण विरोधी संघर्ष समिती आक्रमक पवित्र्यात असून धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख तथा संघटक सचिव आणि यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांनी आमच्या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांच्या खास शैलीतून एजंट व दलालावर कठोर प्रहार करत भविष्यात ग्रामसभेच्या ठरावाबद्दल दक्षता घेण्याबाबतचे आवाहन केले आहे. आपण पाहूया मुबारक तंवर यांची ही खळबळजनक आणि तितकीच महत्त्वाची मुलाखत. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा, News 24 aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरणविरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज जे मी आपणा पुढे आलो ते पाटबंधारे विभागानं एका पत्रामध्ये पहिल्या टप्प्यातील 13 ग्रामपंचायतीपैकी 9 ग्रामपंचायतीने त्यांच्या समर्थनात ठराव दिल्याचं त्यांनी म्हटलं आणि 4 ग्रामपंचायतीने विरोधात. आता एकूण पहिल्या टप्प्यातील 18 ग्रामपंचायती आहेत, त्यापैकी जे 5 ग्रामपंचायती राहिल्या ते विशेषतः मराठवाड्यातील आहे आणि 13मध्ये जे ग्रामपंचायती आहे त्यामध्ये सरासरी जे समर्थनात ते ठराव म्हणत आहे त्यामध्ये कोळी, माणूसधरी, बिलायता, आयता, खडका, खंबाळा, चिमटा, कवठा आणि कापेश्वर अशा ह्या 9 ग्रामपंचायती आहे. पण या 9पैकी जवळपास 7 ग्रामपंचायतीने माझ्या माहितीप्रमाणे जे मी ठराव पाहिले, प्रत्यक्ष पाहिले, त्यामध्ये त्यांनी काही अटी टाकलेल्या आहे आणि या अटी जर मान्य असेल तरच आम्हाला हा प्रकल्प मान्य आहे, अन्यथा हा प्रकल्प मान्य नाही असं स्पष्टपणे त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामध्ये समृद्धीचे दर लिहिलेले आहे, सुशिक्षित बेकारांना 25 लाख रुपये लिहिलेले आहे, मजुरांना 20 लाख लिहिलेले आहे. हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये 10-12 असे पॉईंट प्रत्येक ग्रामपंचायतीने वेगवेगळे टाकले, परंतु समृद्धीचे उच्चतम दर असं त्यांनी त्यात म्हटलेलं आहे. परंतु कायद्याच्या चाकोरीत जर पाहतो म्हटलं तर तुम्ही अटी जरी टाकल्या असेल तरी त्याचा अर्थ त्यांनी तत्वता मान्यता तुम्ही दिली, धरण मंजूर आहे जरी तुम्ही लिहिले असेल तर त्यांनी काही अटीच्या अधीन राहून तुम्ही मान्यता दिली असं त्याचा अर्थ समजून आता तुमच्या ज्या ह्या 9 ग्रामसभा आहे त्या 9 ग्रामसभेला पुनश्च ठराव घ्यायला अधिकारी लोक येणार नाही.
लक्षात घ्या, तुम्ही ज्या 9 ग्रामपंचायतीने ठराव दिले त्यांच्यासाठी मी बोलतो आहे, कारण तुम्ही त्याच्यात आम्हाला हा प्रकल्प मान्य राहील परंतु काही अटी, परंतु काही अटी म्हणजे ते शासन स्तरावर होत राहील, पाहत राहील, जे पिढ्याने पिढ्या वर्षानुवर्ष चालू आहे त्या पद्धतीचं ते वाक्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि 4 ग्रामपंचायती जे आहे त्यामध्ये उमरी आहे, झापरवाडी आहे, वरुड आहे आणि मराठवाड्यातील माझ्या माहितीप्रमाणे रामपूर आहे. असे 4 ग्रामपंचायती विरोधात ठराव आहे, म्हणजे ज्यांना धरणच नको, म्हणजे मागणी मानाचा प्रश्नच नाही. मग राहिलेले ज्या मराठवाड्यातील 5 ग्रामपंचायती आहे त्यासुद्धा आपल्याच बाजूनं धरणच नको हे ठराव देतील. जवळपास त्यांचे ठराव झाले पण त्या शासकीय कागदपत्रावर आणखी आले नाही, असं एकंदर हे आहे. त्यामुळे हे ठराव धरणाच्या बाजूनं पाहिजे म्हणून जे अधिकारी पैशाची लालूच म्हणा, एजंटच्या मार्फत, दलालामार्फत, मध्यस्थामार्फत जे गावातील मुख्य लोक असतील, ज्यांचं लोक ऐकते आहे, किंवा त्या सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही पदाधिकारी असतील आमच्यासारखे जे विकाऊ आहे, अशा लोकांना त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये त्या जाळ्यामध्ये आपले काही, मी कोणाचं नाव घेणार नाही, ज्या दिवशी माझ्या हातात कॉन्क्रीट प्रूफ येईल त्या दिवशी मी त्यांचं नाव फोटोसह तुमच्या याच मुलाखतीमध्ये मी दाखवील. परंतु आता जे माझा डाऊट आहे, डाऊट म्हणजे 100% याच्यासाठी का शीख धानोराचे जे सरपंच आहे निलेश कुमरे, युवक सरपंच आहे, त्यांनी मला एक दिवस फोन केला, काका म्हणे ग्रामसभेच्या ठरावासाठी मध्यस्थामार्फत, दलालामार्फत जो कोणी आहे त्यांच्यामार्फत मला 5 लाखाची ऑफर आली, मी काय करू? म्हणलं कशासाठी? तर म्हणे बा धरणाच्या समर्थनात ठराव द्या, 5 लाख आम्ही देतो. म्हणजे या गोष्टीला जवळपास 1.5 ते 2 महिने झाले, 2 महिन्याच्या वर म्हटलं तरी चालते, म्हणजे 3-3.5 महिन्यापासून ही प्रक्रिया सुरू आहे. आणि जर बा तुम्ही धरणाच्या मग यानं म्हटलं का मी बा हे काम करू शकत नाही, मग दुसऱ्यांदा पुन्हा त्याच्याकडे प्रस्ताव असा आला का तुम्ही विरोधातच ठराव घ्या, परंतु काही मागण्याचा ठराव द्या, त्यासाठी तुम्हाला 2-3 लाख रुपये काय हवे असेल ते ते देऊ. म्हणजे तुम्ही मुद्दा लक्षात घ्या, अधिकाऱ्याला एक तर समर्थनात ठराव पाहिजे होता, त्यासाठी वाटेल ती किंमत ते द्यायला तयार आहे, किंवा गावातीलच काही काही चांगले लोक असतील, काही त्याच्या तावडीत सापडलेले असतील, काही बिचारे असेल लोकांचं भलं व्हा म्हणून मागण्या करणारे लोक असतील, यांच्या मार्फत ग्रामसभेच्या ठरावामध्ये काही मागण्या आपण मांडून ह्या मागण्या मान्य असेल तर धरण मान्य आहे, अन्यथा आम्हाला हा प्रकल्प मान्य नाही, असा जो आपण ठराव दिला त्यात सुद्धा त्यांनी फिक्सिंग केलेली आहे सिद्ध होते, कारण निलेशनं ते सुद्धा नाकारलेलं आहे. हा निलेश कुमरे नावाचा जो सरपंच आहे त्याच्या ग्रामसभेचा ठराव 100% विरोधात धरण नकोच हाच झालेला आहे, म्हणजे तो विकल्या गेला नाही, हा सगळ्यात मोठा प्रूफ आहे. आता आपण थोडंसं बॅकमध्ये जर गेलो आपण तर त्यामध्ये आपल्याला काही लक्षात येईल की आपली काही मंडळी जी आहे धरणाच्या विरोधात असताना त्यांनी काही लोकांना अधिकाऱ्याकडे नेणं, त्यांचं डिस्कस करणं, त्यांची भेटीगाठी करून देणं, हे सगळे जे गाड्या घोड्या आहे ना त्या सगळ्या अधिकाऱ्यांना पाटबंधारेनं करून दिलेल्या आहे. क्वचितच 2, 4, 5 असे गाड्या असेल का जे स्वतःहून बिचारे आपल्याला याचं दर काय, पुनर्वसन कसं आहे, किती टप्प्यात पैसे मिळणार याची माहिती घेण्यासाठी काही लोक स्वतःहून गेले, यामध्ये दुमत नाही. परंतु काही लोकांना पाटबंधारे विभागानं गावातले दलाल एजंट पकडून गाड्या भरून भरून लोक तिथे बोलवले, त्यांचा नाश्ता पाणी केलं, त्यांना 12 लाख तुम्ही म्हणसाल तिथं पुनर्वसन हे ते सगळ्या गोष्टी सांगून त्या गावात वातावरण निर्मिती केली. आणि ह्या वातावरण निर्मिती करणारे जे कोणी मध्यस्थी आहे, तुम्ही आपापल्या गावातलं थोडं थोडं विचार करा आणि त्या विचारांती तुम्हाला लक्षात येईल का काल परवापर्यंत धरणाच्या विरोधात असणारे आज आपल्याला बा एवढे दर मिळाले पाहिजे, असं पुनर्वसन झालं पाहिजे, धरण तर होणारच आहे, धरण कुठं रुकलं का, आपल्याला निगेटिव्ह माइंडमध्ये नेऊन आपल्या हातून ते ठराव करून घेतलेले आहे. आणि हे ठराव फुकटात गेलेले नाही. जर कोणाला असं वाटत असेल तर एखादं ग्रामपंचायतचं गेलं असेल, त्यांना कल्पना नसेल बिचाराला, परंतु हे दलाल एवढे चाणाक्ष आहे, हे अधिकारी एवढे दक्ष, एवढे चाणाक्ष, एवढे हुशार आहे का त्यांना माहीत आहे कोणाच्या खांद्यावर कोणती बंदूक ठेवून कोणती गोळी चालवावं लागते. याचा अभ्यास या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना आहे, कारण याच्या आधी यांनी प्रकल्पातून मलिदा लाटलेला आहे, याच्या आधी त्यांनी मलाई खाल्लेली आहे, कोटी रुपये कमवलेले या अधिकाऱ्यांनी आहे, म्हणून त्यांना ही सगळी कल्पना आहे का आपल्याला काय करावं लागते. परंतु आपले काही मंडळी, आपल्यातली काही मंडळी जे कालपर्यंत आपल्यासोबत होती, कळत न कळत कोणी जाणून बुजून पैशा कालपर्यंत आपल्यासोबत होती, कळत न कळत कोणी जाणून बुजून पैशाच्या आमिषानं गेलं असेल, काहीला आपलं लोकांचं चांगलं पुनर्वसन झालं पाहिजे, चांगला मोबदला भेटला पाहिजे या आशेनं त्यांच्या जाळ्यात फसलं असेल, परंतु हे तुम्हाला असं ठराव घेण्यासाठी सुद्धा पाटबंधारे विभागानं फसवलेलं आहे, लक्षात घ्या. फक्त याच्यात आता आपल्याला एकच ओळखायचं आहे, झारीतले शुक्राचार्य. म्हणजे आपण जेव्हा ठराव आता दिला असं समजून चाला, तुम्ही ठराव दिला ना का आमच्या ह्या मागण्या असल्याशिवाय आम्हाला हा प्रकल्प मान्य नाही, मग तुमच्या गावाची मोजणी कशासाठी, तुमच्या गावठाणाची मोजणी मग कशासाठी? जर तुम्ही ठराव दिला का आम्हाला हे मोबदला मिळेपर्यंत आम्हाला हा प्रकल्प मान्य नाही, मग तुमच्या शेतीचे मागण्या मान्य झाले का? तुम्हाला सूचित बेकाराच्या मागण्या मान्य झाले का? भूमिहीन शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाले का? भोगट वर्ग 2 स्वाभिमान योजना, भोगट वर्ग म्हणजे ते सरकारी जे जमीन आहे, पट्ट्याची जमीन आहे किंवा अतिक्रमणाची जमीन आहे, त्याचे तुमच्या नावाने एक नंबर झाले का? पूर्ण मोबदला तुम्हाला देण्याचं आश्वासन दिलं का? मग हे दिलं नसताना सुद्धा तुम्ही जर पुन्हा लोकांमध्ये जाऊन आपल्याला हा प्रकल्प पाहिजे म्हणून तुम्ही सह्या घेऊन लोकांना निवेदन देत असाल तर याचं कारण तर एवढी तर जनता भोळी बाबडी नाही ना का समजू शकत नाही. म्हणजे कालपर्यंत तुम्ही विरोधात, त्याच्यानंतर तुम्ही समर्थनात का आपल्याला हे भाव मिळाला पाहिजे, आणि आता ते ठराव दिल्यानंतर त्याच्यातली एकही मागणी मान्य झाल्यानंतर जर तुम्ही पुन्हा म्हणत असाल का आमच्या गावाची मोजणी करा, आम्ही धरणाला शेत द्यायला तयार आहोत, याचा अर्थ याच्यातले काही दलाल जे आहे ते कुठेतरी सरकारला, पाटबंधारे विभागाला मॅनेज झालेले आहे.
बंधूंनो, तुम्ही ओळखा, दिसते तसे चेहरे नसते, एवढं लक्षात घ्या. परंतु मी म्हटलं त्या गोष्टीचं तुम्ही शांतपणे आज रात्री झोपताना 5 मिनिटं वेळ द्या आणि शांतपणे विचार करा का मुबारक तंवर तुम्हाला खोटं काय बोलला. अरे जे लोक धरण नको म्हणून तुमच्यासोबत होती, नंतर धरण पाहिजे, धरण जर करायचं असेल तर ह्या मागण्या आमच्या मान्य करा म्हणून तुमच्यासोबत होती. आणि तेच लोक जर आज म्हणत असेल की गावात मोजणी आली तर आम्ही करू देतो किंवा मोजणी यावी आमच्या गाव मोजावं, हे कशाचं प्रतीक आहे? काय बदल झाला असा या 2-4 महिन्यात? काय असं सरकारनं तुमच्या मागण्या मान्य केला का जे तुम्ही एकदम आमची मोजणी करा म्हणून म्हणता? हे लक्षात घ्या, खूप मोठं पैशाचं डिलिंग यामध्ये होत आहे. गावागावात पिल्लू सोडल्या जात आहे, गावागावात दलाल तयार केल्या जात आहे, गावागावात एजंट तयार केल्या जात आहे. ज्या 9 ग्रामपंचायतीने ठराव दिले त्यापैकी 2 ग्रामपंचायती आहे, त्यामध्ये मी एक माणूसधरी म्हणून मला नाव आठवते आहे, दुसरं आणखी मला कन्फर्म नाही, परंतु त्या माणूसधरी गावाचा ठराव मागण्या लिहिल्या, ठराव मंजूर म्हणून लिहिला, परंतु ह्या मागण्या मंजूर असेल तरच आम्हाला हे धरण मंजूर आहे, अन्यथा नाही, हे शब्द त्यामध्ये लिहिलेला नाही. मी तर असं ऐकलं तिच्या ग्रामसेवकाने घरूनच ठराव लिहून आणला. म्हणजे ग्रामसेवकापासून सुद्धा अधिकारी मॅनेज करत आहे, गावातल्या लोकांना सुद्धा मॅनेज करत आहे. आणि पेसामधल्या ग्रामपंचायती असल्यामुळे आमचे जे काही पदाधिकारी आहे ते साधे भोळे आहे, एवढे चाणाक्ष नाही, एवढं दक्ष नाही आहे, पण ते सुद्धा लोकांच्या प्रवाहात वाहून गेलेले आहे. परंतु सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आता तरी लक्ष द्या. जे ठराव गेले, अटीचे गेले, त्यांच्यातही आपण मार्ग काढू, कारण त्याच्यातही मार्ग काढणार आहे. हायकोर्टाच्या वकिलाशी आपलं बोलणं चालू आहे. ते 100% ठराव विरोधात कसे होईल हे आपल्याला पुढच्या दृष्टीनं दक्ष राहायचं आहे. कोणाला धरण पाहिजे असेल तर मी म्हटलेलं आहे आधीच, ज्यांना धरण पाहिजे त्यांच्यासाठी आमची लढाई आहे, ज्यांना धरण नको आम्ही त्यांच्यासाठी लढतो आहे. परंतु तुम्ही एक विचार करा, तुमची कोणती मागणी मान्य नाही, 8-10 लाखाला तुमच्या शेती देत आहे, तुम्ही पाटबंधारे विभागाच्या ऑफिसला गेलं तर तुम्हाला 12 लाख मिळेले, तुम्ही 7-12 काढून त्याच्या हातात द्या तर ते तुम्हाला 8 लाख म्हणते, तरी तुम्ही म्हणता धरण पाहिजे, कशाचं प्रतीक आहे? तुमचं माइंड वॉश केलं जात आहे, तुमचं माइंड त्या दृष्टीनं फिरव. एकच गोष्ट वारंवार वारंवार जर हॅमरिंग आपल्या डोक्यावर होत असली तर आपण त्या दृष्टीनं तयार होतो आहे. म्हणून भावंडांनो, युवक मित्रांनो, आपली आई, आपली काळी आई ज्यानं पिढ्याने पिढ्या आपल्याला त्याला पोचलेला आहे. कोणी म्हणतात की माझी अशी जमीन आहे तशी, अरे कशी जमीन असेल तर तुझ्या पिढ्याने पिढ्या त्या जमिनीनं तुला पोचलेला आहे, तुझ्या परिवाराला, बाप दाद्याला त्या जमिनीनं पोचलेला आहे. त्याच्या विकाची एवढी गडबड करू नका. विकाचं कामच पडलं तर शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या एक पिढीचं भलं होईल, तेव्हा आपण त्या प्रकल्पाला मान्यता देऊ. तोपर्यंत तुम्ही या प्रकल्पाला मान्यता देऊ नका. तुमची एकजूट राहिली, कोणी माईचा लाल तुमच्या जबरदस्तीनं तुमच्या जमिनी घेऊ शकत नाही, तुमच्या गावात येऊन मोजणी करू शकत नाही. गावात जर कोणी जबरदस्तीनं मोजणी करत असेल ग्रामसभेच्या ठरावाविरोधात जाऊन, तुम्ही संघर्ष समितीला आवाज द्या. संघर्ष समिती अहोरात्र तुमच्या सोबत आहे. एखाद्या वेळ कोणाचा मोबाईल बंद असला तर मुबारक तंवरचा मोबाईल 24 तास चालू राहतो, तुम्ही मला आवाज द्या. परंतु कोणाच्या बहकावामध्ये दलाल एजंटाच्या मार्फत आपल्या येणाऱ्या पिढीला बर्बाद करू नका. आज तर आपण आपलं जीवन काय राहिलं, 15-20 वर्ष, 10 वर्ष, 2 वर्ष आपण जगून घेऊ, पण येणारी पिढी आपल्याला कदापि माफ करणार नाही. म्हणून माझ्या भावंडांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या आया बहिणींनो, आपल्या सगळ्याला माझी विनंती आहे, ग्रामसभेचे ठराव देत असताना 50 वेळ विचार करा. आपल्याला काय, मी सगळ्या गावाला मीटिंग घेताना एक म्हटलं, तुम्ही 50 वेळ विरोधात ठराव द्या, 51वा वेळ तुमच्याकडे अधिकारी येईल, त्या ठरावाबद्दल चर्चा करेल. पण तुम्ही एक वेळ जर समर्थनात ठराव दिला तर तुम्हाला पुन्हा कधीच हे अधिकारी विचारणार नाही. ज्यांनी ज्यांनी अटी टाकून ठराव दिला त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आता तुमच्या गावाला अधिकारी पुन्हा तुमचा ठराव घ्यायला येणार नाही. परंतु हे ठराव कसे रोखता येईल, आपण मान्यता दिलेले अटीवर दिलेले ठराव कसे रोखता येईल, त्याचं सगळ्यात मोठं आपल्याकडे हत्यार आहे. आपण सरळ पत्र द्यायचं पाटबंधारे विभागाला, आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहे त्या मागण्याची पूर्तता झाल्यानंतरच आपल्या विभागाचा अधिकारी आमच्या गावात प्रवेश करेल, अन्यथा त्या अधिकाऱ्याने आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आमच्या गावात येऊ नये. ही ग्रामसभा असा ठराव पारित करत आहे. नंतर हे ठराव रद्द कसे करायचे, हायकोर्टाच्या वकिलाला बोलल्यानंतर त्याचीसुद्धा आपण त्याच्यातले मार्ग काढूया. परंतु आपण सगळ्यांनी दक्ष राहावं एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जे काही दलाल असेल, काही दलाल आमच्या जवळचे असू शकते, रात्र दिवस उठणारे बसणारे असू शकते, त्यांना माझा विरोध नाही भावंडांनो, तुम्ही करा दोन पैसे कमवण्यासाठी, परंतु आपल्या आई बहिणीचा सौदा नका करू. जे लहान लहान मुलं ज्यांचे आहे, जे गरीब 3-4 एकर 5 एकराचे शेतकरी आहे, त्यांच्या मुलाबाळांचा तुम्ही सौदा नका करू. दोन पैसे कमवा, कमवण्याबद्दल हे नाही, परंतु कुठे कमवायचं याचं हे करा. आणि जर तुम्हाला पैसेच कमवण्याचं असेल आणि पैशाचीच लई लालूच असेल तर त्याचा मार्ग मी देतो, तुम्ही मला फोन करा. तुमच्या घरी आया बहिणी असेल तर मी तुम्हाला निश्चितपणे मार्ग देतो आहे तुम्हाला पैसे कमवण्याचा. परंतु आपल्या या भावंडांना, अशिक्षित भावंडांना, आपल्या गरीब भावंडांना तुम्ही असं बहकवात येऊन त्याच्या परिवाराचा, त्याच्या कुटुंबाचा, त्याच्या भविष्याचा सौदा तुम्ही दोन पैशासाठी नका करू, एवढीच आपल्याला हात जोडून विनंती करतो. माझ्या बोलण्यातून जर कोणाचं मन दुखावलं असेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष का कोणाला इजा झाली असेल, कोणाला दुःख झाले असेल, त्यांची मी माफी मागतो. परंतु काय करावं, पैनगंगेच्या या 26 वर्षाच्या आंदोलनात माझं रक्त या धरणाच्या एक एक थेंबासाठी, एक एक शेतकऱ्याच्या शेतीसाठी जरी कामी आलं तर मी माझं भाग्य समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.